राज्यात टीईटी पास न झालेले हजारो शिक्षक असल्याचा आरोप भाजप आमदार Prashant Bamb यांनी केला आणि आतापर्यंत दोन हजार पाचशेच्या वर शिक्षकांची माहिती मिळालेली आहे. सरकारनं दोषी शिक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा आमदार Prashant Bamb यांनी केलेली आहे. महत्त्वाची बातमी आहे, टीईटी पास न झालेले हजारो शिक्षक असल्याचं Prashant Bamb यांनी म्हटलेलं आहे. दोन हजार एकोणीस पर्यंत शिक्षकांना टीईटी परीक्षा पास करणं हे अनिवार्य होतं, मात्र अनेक शिक्षक टीईटी परीक्षा पास न होता शासकीय सेवेमध्ये असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे.
हा आपल्याला सिंपल एलिजिबल टेस्ट आहे, टीचर्स एलिजिबल टेस्ट आहे, ती त्यांनी बंधनकारक होती तरच ते शिकवण्याच्या काबिलमध्ये आहेत. ते जर नसलं तर त्यांना पगार देण्याचा काय संबंध येतो? अरबो अरबो रुपये आम्ही देऊन टाकले आणि त्यांनी अजून एलिजिबल टेस्ट दिली नाही आहे टी टीची. म्हणून मी ते सगळ्या माहित्या मागितलेल्या आहेत आणि मला पूर्ण माझ्याकडे माहिती आहे की बऱ्याच हजारो शिक्षकांनी याच्यामध्ये म्हणजे उत्तीर्णही झाले नाही आणि कुणी कुणी त्याच्या परीक्षा पण दिलेल्या नाही आहेत.
Zee twenty-four Taas.